अरे घनश्यामदा,
हॅलो, एकदम मजेत.
कसे आहात?
आपण बोला.
मी पण ठीक. काय तुम्ही सध्या चार पाच दिवसासाठी गावी आले तर तुम्हाला कसं वाटतं हे गावचं क्लायमेट, वातावरण?
सध्या गावी येणं म्हणजेच अं, आपल्या लाडक्या गणराया, गणरायाचं आगमन झालं होतं.
बरोबर. बरोबर.
थाटामाटात आम्ही त्यांचं स्वागत केलं.
बरोबर.
त्यानंतर अं, त्यांचं विराजमान होऊन
आणि तो तुमच्या चेहऱ्यावर हावभाव दिसतोय की तुम्ही
हावभाव दिसते, मतलब आम्ही जे वर्षभर जे मुंबई ठिकाणी जे काम करतो ती एनर्जी, तो विसावा घेण्यासाठी आम्ही आमच्या गावी चार ते पाच दिवसासाठी येत असतो.
बरोबर आहे. गावी. बरोबर.
ते चार ते पाच दिवसाचा विसावा अं, गणपतीचा निरोप घेतल्यानंतर जो काही आम्ही आज अं, निसर्गरम्य वातावरण दिसतोय, अगदी आपली अवस्था अशी झालेली आहे की अं, हरणीच्या मुक अं, हरणीसारखी की स्वतःसोबत स्वतःकडे जरी अं, हरणा या सुंदर परिसर बघून अं, साक्षात मृण्मयी देखील अं, ची आठवण आम्हाला होते की एवढा सुंदर परिसर आपण गमावून बसून आपण सहाशे ते सातशे रुपये रिसॉर्टकडे गमवतो.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर अगदी अगदी बरोबर.
ओके, परंतु तो रिसॉर्ट देखील या परिसराकडे देखील अं, फिका पडेल असा वातावरण अं, सध्या या ठिकाणी आहे आणि त्याचाच आनंद घेण्यासाठी आम्ही करंबेलीकर या सुंदरमय वातावरणामध्ये आलेलो आहोत. Let's say enjoy.
आम्ही स्वागत पण करत आहोत. सागर साहेब, बघा आमची पिकनिक चालू आहे करंबेली गावची.
आले आले वाटतं ती.
बस फक्त व्हेजच आहे का?
नानू आहे, पाहिजे तुला नानू?
व्हेज आहे, नॉन व्हेज आहे, काय पाहिजे तुम्हाला?
ड्रिंक वगैरे काय आहे की नाही?
ड्रिंक आहे, ड्रिंक आहे, सर्व आहे.
तू करतो ड्रिंक?
नाही नाही, आम्ही फक्त स्प्राईट वाले.
<laughs>
हे वॉटर सप्लायचं मी करतो.
हा,
मी हे वॉटर सप्लायचं करतो आणि हे सगळं मी माझ्या माझ्याकडे ही ऑर्डर दिलेली आहे वॉटर सप्लायला.
ओके
मी वॉटर सप्लाय हे करणार आणि ते त्यांना मी एक ही बॉटल आपल्याला वीस रुपयाला भेटते किंवा आपण बाजारामध्ये गेलो तर एक पंधरा रुपयाला भेटतेच भेटते, पण मी यांना डिस्काउंटमध्ये ही दहा रुपयाला बॉटल देतो आहे.
ओके
तर हे वॉटर सप्लायचं माझं काम आहे, बिझनेस आहे वॉटर सप्लायचं.
ओके
हे बघा, अशा माझ्या पाच लिटरच्या एक बॉटल आहेत.
ओके.
जास्त मी मोठ्या बॉटल ठेवतच नाही अशा पंधरा लिटरवाल्या. तर माझा
तुमच्याकडे पण नेक्स्ट टाइम ऑर्डर असेल तर मला सांगा.
आणि तुमच्याकडे काय पा पाण्याची तुम्हाला कमतरता भासली किंवा पाणी हवं असेल तर माझ्याकडे तुम्ही हे कॉन्टॅक्ट नंबर करून माझ्याकडे तुम्ही संपर्क करायचा आहे. बरं, माझा number double nine three zero eight six triple seven eight आहे.
आणि आता आमच्या जेवणाची तयारी चालू आहे. सो आता
हॅलो मित्रांनो, या लवकर, चला या.
आणि मस्त जेवण बनवतात. गेल्या वर्षी पण ह्याच आचार्यांनी आपल्याला जेवण बनवून दिलं होतं आणि त्याचा आपण खूप काही आनंद घेतला आणि सर्वांना माहितीच असेल. आता याही वर्षी देखील आपल्याला हे जेवणाची सुविधा करून देते. ते मनसोक्त तुम्ही खायचं आहे, पियाचं आहे आणि त्याची मजा घ्यायची आहे.
कसा झाला रसा?
भारी, जबरदस्त रसा आहे, एकदम टेस्टी.
ये देखो, ये हमारा पनीर मटर मसाला का जो मसाला है ना, बहुत मस्त टेस्टी लग रहा है.
एकदम एकदम
इससे तो मसाला हमारा ये हमारा है, अच्छा अच्छा एकदम टेस्टी है.
दिनेश महाराज के हाथ का टेस्टी है.
और ये ये हमारे नदी का पानी है, एकदम प्योर.
और ये देखो बोतल है, कैन है और बहुत ही टेस्टी है. हेल्थ के लिए डेंजर है, लेकिन क्या करें, एंजॉय तो करना ही है.
हाँ, मेरा सरकार मत फोटो लो.
देसी मुर्गी का रस्सा है, पीने के लिए बहुत टेस्टी है.
ससुरा.
पिएगा तो सर्दी खांसी दूर.
साल में एक बार एन्जॉय, वर्षातून एकदाच एन्जॉय करतो, कारण गावी आल्यानंतर दुसरी मजा काही मिळत नाही, ती नदीवरती आल्यानंतरच मिळते. कारण ह्या वर्षी चांगला वार पण मिळाला, शुक्रवार, त्यामुळे एकदम एन्जॉय, जबरदस्त एन्जॉय करतोय आम्ही.
हे आमच्या करंबेली गावाला लागलेलं नॅचरली रिसॉर्ट आहे.
रिसॉर्ट आहे.
हाँ.
खूप खूप एन्जॉय आम्हाला लागलेलं एक भाग्य आहे.
हाँ, कोणाला यायचं असेल तर येऊ शकता.
पावसाची कृपा की आज त्याने आम्हाला चांगली सोय करून दिलेली आहे. आज पाऊसच नाही दिवसभरात, एकदम एन्जॉय करायचं.
युट्यूबला पाठवा, युट्यूबला पाठव.
अरे आज दिवसभर एन्जॉय करणार.
लोकांना दिसला पाहिजे.
दिवसभर करणार आणि रात्री
एन्जॉय.
फुल एन्जॉय.
आमचा करंबेळीचा नॅचरल धबधबा आहे आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही दरवर्षी येतो इथं. गणपती विसर्जन झाल्याच्या
और ये चिकन है.
गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर त्याचा आनंद आम्ही घेतो.
तिकडे नॅचरल स्लाइड आहे, एन्जॉय घेते.
उद्या आम्ही सकाळी सर्व मुंबईला रवाना होणार.
ये मुर्गी का अंडा है.
मुर्गी ने कबाड़ दिया और चिकन कापा है.
इनका फोटो निकालो एक. ए भाई, इधर इधर, ये बुजुर्ग आदमी है, इनका एक फोटो निकालो.
Video video video.
एवढंच बोलायचं तुम्हाला तुम्हाला
एन्जॉय करायला आलाय ना, आल्यामुळे मला खूप आनंद होतोय. याच्या पुढे दरवर्षी येण्याचा प्रयत्न करेन.
आणि रिसॉर्टमध्ये आणि आपल्या निसर्गाच्या याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
खूप फरक आहे.
इकडे सातशे रुपये घालवणार की इकडे एन्जॉय करायला येणार?
ए रम्यो, अरे.
बाप्पा.